जेव्हा महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेट हे लागू केलं तेव्हा मात्र सर्वांनाच कळलं हैदराबाद गॅजेटची ताकद काय आहे. आणि आता हैदराबाद गॅजेटला काही मंडळी म्हणतात की हे गुलामीचं गॅजेट आहे आणि काही त्या GR ला विरोध करतात आणि ह्या GR मुळे जे विरोध करतात त्यांनाच या गॅजेटमधून आरक्षण भेटणार आहे हे देखील त्या नेत्यांना माहीत आहे. तर म्हणजे पंकजा मुंडे असं म्हणाल्या होत्या की हे निजामाचं गॅजेट, हे गुलामीचं गॅजेट. तर धनंजय मुंडे ह्या GR ला विरोध करायला देखील सर्वात पुढे होते आणि हेच धनंजय मुंडे अंधारातून असं सांगतात की आपल्याला ह्याच गॅजेटमुळे ST मधून आरक्षण भेटणार आहे. सध्या त्यांची एक कॉल रेकॉर्डिंग virl होत आहे ज्याच्यामध्ये ते म्हणतात वंजारी समाज, जे लोक म्हणतात वंजारी समाज 2% आहे त्यांना आम्ही ह्या 2% ठेवणार नाही असा इशारा काही जे लोक त्यांचं भाषण ऐकत होते त्यांना दिलाय. तर कॉल रेकॉर्डिंग मध्ये काय काय घडलं आपण सविस्तरपणे ऐकूया.
खरं तर हे हैदराबादचं गॅजेट निघालं नसतं तर पाथर्डी नाही, बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच राज्यात ST मध्ये याचे कळालं नसतं. आम्हाला अगोदरच माहीत होतं की आपण ST मध्ये आहेत, कारण तेलंगणाच्या बॉर्डरच्या नजीक परळी आहे. पण आम्ही सर्वांनी म्हणजे साहेब असल्यापासून माहिती, आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेब असल्यापासून माहिती आहे. अनेक पाहुणे तिकडे असे आहेत की ते ST मध्ये आहेत आणि आपण इकडं VJNT मध्ये आहेत. आता ही दुर्दैवाची गोष्ट आहे, पण आता गॅजेट निघाल्यामुळे चर्चा या ठिकाणी निघाली. जर त्या हैदराबादच्या गॅजेटमध्ये इतर कोणाला आरक्षणाचा फायदा मिळत असेल तर आम्हाला सुद्धा त्या हैदराबादच्या गॅजेट प्रमाणे ST चा फायदा मिळाला पाहिजे.
धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो, धनंजय मुंडे साहब तुम आगे बढ़ो.
काकाला जाणं आणि भांडं लपवणं हा धंदा माझा नाही आहे. इतरांना जर त्या गॅजेटचा फायदा होत असेल, त्या गॅजेट मधल्या एका एका शब्दाचा फायदा आरक्षणासाठी होत असेल तर तो आम्हाला सुद्धा झाला पाहिजे. हा विषय आम्हाला माहीत होता. यापूर्वीही अनेक सोयरिका या भागातल्या तेलंगणा झाल्या, तेलंगणातल्या मुली इकडं लग्न होऊन आल्यात, आपल्या मुली तिकडं लग्न होऊन गेल्यात. पण हे असताना सुद्धा त्यावेळेस विषय यामुळे काढला नाही, कारण आपलं 2 टक्क्यात बरं चाललं होतं. पण आता तर 2% सुद्धा काढा म्हणून काही जण बोलायला लागलेत. जे बोलायला लागलेत ना 2% सुद्धा वंजाऱ्यांचं काढा, अरे भावांनो, तुम्हाला टक्क्यात सुद्धा ठेवणार नाही एवढं. म्हणून माझी विनंती आहे, हे सरकार आपल्या
तर मंडळी, तुम्ही ही कॉल रेकॉर्डिंग ऐकली, ज्याच्यामध्ये धनंजय मुंडे म्हणतात आपला जो काही समाज आहे तो इतर भागामध्ये एसटी मधून आहे, आपले पाहुणे रावळे. आणि ते असं देखील म्हणतात की ह्याच गॅजेटमुळे आपल्याला एसटीतून आरक्षण भेटेल आणि हे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे गुलामची गॅजेट म्हणतात. मग तुम्ही विचार करा, ह्या लोकांना फक्त दाखवायचं आहे की ओबीसींना आम्ही GR ला विरोध करतो, परंतु ह्याच्या खरं मागचं कारण असं आहे की हे गॅजेटला विरोध करत नसून हे मात्र लोकांना भडकवून स्वतःची राजकीय पोळी भाजतात आणि यांना ह्याच गॅजेटच्या आधारे एसटीतून आरक्षण मिळेल अशी भावना यांच्या मनामध्ये आहे. परंतु यांना फक्त राजकारण पाहिजे. आणि ते असं देखील या क्लिपमध्ये म्हणतात की वंजारांना 2% महाराष्ट्रामध्ये जे लोक म्हणतात त्यांना आम्ही त्या 2 टक्क्यामध्ये पण ठेवणार नाही असं चॅलेंज देतात. आणि असेच चॅलेंज करून करून त्यांचं पाठीमागं जो मंत्रिपद गेलं, जे काय त्यांचा धुराळा झाला, ह्याच अशा धमक्यांना देऊन त्यांचा धुराळा झालाय असं लोकांचं म्हणणं आहे. परंतु नेमकं एसटी मधून आरक्षण ह्याच गॅजेटमुळे मिळणार असेल तर पुन्हा विरोध हेच ओबीसीचे लोक करणार हे तर मात्र नक्कीच आहे. तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ अजून लोकांपर्यंत शेअर केला नसेल तर शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.